नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला आता लोकसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये नेमकं राजकीय वातावरण कसं आहे, त्या ठिकाणी पूर्वी कसं होतं, आत्ता कसं आहे आणि पुढं काय होणार, म्हणजे खूप आतुरता लागली होती. बऱ्याच ठिकाणी उमेदवार जाहीर करण्याला काही ठिकाणी उशीर झाला, काही ठिकाणी लवकर उमेदवारी जाहीर केली, त्यामुळे कार्यकर्ते काही कामाला लागले. मात्र लातूर या ठिकाणचं जे वातावरण आहे राजकीय, आता लातूरची लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, नेमकं कसं आहे वातावरण त्या लातूरचे माझ्यासोबत आता ज्येष्ठ पत्रकार, त्यांचं वय एकोणसत्तर वर्ष आहे, जे गरिबीच्या हालकीपासून ते आतापर्यंत चाळीस वर्ष त्यांनी संपादक या पदावर काम केलं, स्वतःचा त्यांचा पेपर आहे आणि राजकीय त्यांना बऱ्यापैकी नाही तर खूप चांगला अनुभव आहे. असेच एक लातूरचे ज्येष्ठ पत्रकार माझ्यासोबत आहेत, रामेश्वर बद्दर त्यांचं नाव आहे. बद्दरजी नमस्कार.
नमस्कार मुलानी साहेब.
मला सांगा, लातूरची निवडणूक सुरू, लोकसभेची निवडणूक सुरू आहे आता, नेमकं काय कसं चित्र आहे आणि पहिलं चित्र कसं होतं, आताचं कसं आहे?
मुलानी साहेब, मी तुमचा मनपूर्वक आभार मानतो की माझं लातूर लोकसभेविषयी काय मत आहे किंवा तिथलं मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी तुम्ही मला एक संधी दिलेली आहे माझं मत मांडण्यासाठी. एक काळ होता लातूर हा काँग्रेसचा बालेकिल्ला होता. त्या ठिकाणी शिवराज पाटील चाकूरकर, विलासराव देशमुख, शिवाजीराव निलंगेकर, तसं बाळासाहेब जाधव, नंतर असे वेगवेगळे काँग्रेसचे नेते होते आणि त्यावेळेस भाजपचं म्हणजे नाहीच्या बरोबर होतं. आणि मग नंतर लोकसभेला शिवराज पाटलाचा पराभव करण्यासाठी श्रीमती रुपाताई पाटील निलंगेकर यांनी त्यांचा पराभव केला. मग नंतर त्यावेळेसपासनं ते एक दोन तीन टर्म हे भाजपचेच खासदार निवडून आलेले आहेत. एवढंच नाही तर संभाजीराव पाटील निलंगेकरांच्या नेतृत्वात संभाजीराव पाटलांनी जिल्हा परिषद, महानगरपालिका, नंतर निलंगा विधानसभा आणि लातूर म्हणजे औसा, औसा ही इकडं इथे आहे विधानसभा, ह्या भाजपच्या निवडून आल्या. राष्ट्रवादीचं उदगीर आणि अहमदपूर आहे, महानगरपालिका आली, जिल्हा परिषद आली आणि शेवटी अति तिथं माती. एक काळ काँग्रेस हे अति होतं आणि मग त्या काँग्रेसचा गड मानला जायचा.
काँग्रेसचा गड मानला जायचा लातूर म्हणजे,
शिवराज पाटील, विलासराव आणि निलंगेकर हे होते, पण गड हे पुन्हा गटागटामध्ये गटांगळ्या खाऊ लागलं.
काय कारण होतं बरं विलासराव देशमुख आणि आत्ता जे आताचं राजकारण त्यावेळेचं राजकारण?
नाही, विलासराव देशमुखांनी नाही. आपण नांदेडमध्ये पाहिलं अशोकराव चव्हाण, शंकरराव चव्हाण, इकडं गोपीनाथराव मुंडेंनी एक छेद द्यायचं काम केलं, इकडं डॉक्टर पद्मसिंह पाटील, मग जीवनराव गोरे असतील किंवा त्यांची टीम जशी होती. तर कसं आहे की आमच्याकडं अगोदर काँग्रेसचं वातावरण होतं, पण जवळ असलेले कार्यकर्ते जे असतात, तुम्ही म्हणाल काय नेत्याला अक्कल नसते का, घाण ठेवतात का, ते फुस लावायचं, ते असं म्हणले, ते तसं म्हणले, त्यांनी लय कमवलं, त्यांनी गुत्ते केले, त्यांनी अमकं केलं, जीवनराव गोरेंनी लय टेंडर घेतले, जसं इकडं तसं आमच्याकडं अमक्यानं लय गुत्ते घेतले, तमकेच गुत्ते घेतात. आणि शिवराज पाटील एक चारित्र्य संपन्न, निष्कलंक आणि सार्वजनिक काम करणारं व्यक्तिमत्व. पण असा खऱ्याला खरं आजचे जे उमेदवार आहेत काळगे, तर तुम्हाला उमेदवारी दे, महाविकास आघाडीकडून काळगेंना उमेदवारी आहे.
महाविकास आघाडीकडून काळगेंना उमेदवारी भेटते ना,
काळगेंचं वैशिष्ट्य म्हणजे ते म्हणजे पहिल्या निवडणुकीला त्यांनी भाजपकडनं उमेदवारी मागितली शिवराज पाटलांनी, म्हणजे गोपीनाथराव मुंडे असताना.
काय बरं विशेष काय पहिल्या कुठल्या निवडणूक लोकसभेला? हा
त्यांचं काम म्हणजे पक्षाचं फक्त तिकीट मिळाल्यावरच, जसं पिक्चरमध्ये गेलं आपण तिकीट काढलं की पिक्चर बघायचं, तसं खरं म्हणजे नैतिक एक टक्का सुद्धा डॉक्टर काळगेंना, भाव शिवाजी आहे, त्यांचे वडील कम्युनिस्ट पक्षाचे, पण ते घुसले भाजप काँग्रेसकडं. आता त्यांना देशमुख अँड देशमुख कंपनी काय आहे निवडणुकीच्या निकालानंतर कळेल. कारण अमित देशमुख, धीरज देशमुख यांना दोन आपापले मतदारसंघ सेफ करायचे. सुधाकरराव शृंगारे नॉन करप्ट, सज्जन, लोकांच्या मदतीला धावून जाणारा. पण कसं आहे म्हणजे आपण बोलू नये कॅमेऱ्यापुढं, अशा प्रकारचं देशमुखाला, पाटलांना किंवा इतरांना वाटतंय. आणि मग त्याचा त्यांचा बुजरा स्वभाव, बोल्ड नाही, छक्के पंजे करायचे नाहीत. या बोटावरचा लहानपणचा मुलांचा खेळ असतो ना, या बोटावरचा बघ कुण्या बोटावर थुकाय, त्या बिचाऱ्यानं तसं कधी केलं नाही. पण मला भीती वाटते की त्यांच्या स्वभावामुळे त्यांना दगाफटका व्हायची शक्यता नाकारता येत नाही. कारण हे लोक जिधर उडे बम उधर चले हम म्हणणारे हे नेते हे काय करतील काही सांगता येत नाही. लय भारी नेते आहेत हे सगळे.
बरं, महाविकास आघाडीमध्ये काही रेसमध्ये होते का दुसरे काही नाव वगैरे तिथे काय चर्चेत वगैरे?
नाही, तिथे एकच अमित देशमुखांना पैसा खर्च करू शकणारा एवढाच एक क्रायटेरिया होता. आणि दुर्दैवानं अर्चना पाटील, सुदैवानं अमित देशमुखच्या दुर्दैवानं अर्चना पाटील येणार भाजपकडून विधानसभेला. त्या भीतीनं काळगेना उमेदवारी, काळगेला प्रेमानं उमेदवारी दिलेली नाही.
अर्चना पाटील कोण आहेत?
अर्चना पाटील ह्या भारताचे माजी गृहमंत्री, माजी सभापती, सहा सात वेळा खासदार राहिलेले, त्यांच्या त्या सुनबाई आहेत आणि लिंगायत समाजाच्या आहेत.
पूर्ण काय नाव त्यांचं? अच्छा. हम्म हम्म.
त्यांनी लिंगायत म्हणून नाही, पण त्यांना एक वारसा घरातून गृहमंत्री, सभापती, नंतर सोनिया गांधी, इंदिरा गांधी हे सगळं त्यांनी जवळून पाहिलेलं आहे. आणि आता कार्यकर्ते कोण करते कोण आणि काय. अहो काल परवा उदगीरला सभा झाली, राजेश्वर निटुरे सात वेळा नगराध्यक्ष राहिलेले आणि आठ वेळा नगरसेवक राहिलेले. अहो अर्ध्या खुर्च्या रिकाम्या. कारण मला भीती जी वाटते लातूर लोकसभेची की हे महायुतीमध्ये जे आहे शिंदे सेना, नंतर भाजप आणि नंतर राष्ट्रवादी, हे पवार गट.
राष्ट्रवादी राष्ट्रवादी अजित पवार गट,
आता संजय बनसोडेंना काय वाटलं, अहो ज्या माणसानं एवढं मोठं साहित्य संमेलन घेतलं, एवढ्या मोठ्या खेळाच्या स्पर्धा घेतल्या, एवढे मोठे कार्यक्रम घेतले, त्यांना वाटलं माणसं येतील. आणि अक्षरशः फक्त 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 आपसातल्या गटबाजीमुळं कोण म्हणते की न्यूट्रेचं होतं, मग न्यूट्रेनं जेवण ठेवलं तर न्यूट्रेने लोक गोळा करायचे. पण काही असो की जे घडले उदगीरची सभा ती अत्यंत गांभीर्यानं आणि भाजपमध्ये आता मी बोलतोय नेते लोकांना राग येतोय, कारण पैसेवाले आहेत, कुणाला जातीची मस्ती, कुणाला पैशाची मस्ती, कुणाला मी कुणाच्या तरी म्हणजे उपमुख्यमंत्र्याचा जवळचा आहे त्याची मस्ती. आणि लोकशाही मी जे म्हणतो ना रुजली, अहो इथं काय सत्याला न्याय मिळेल त्याची गॅरंटी आहे का? वोट म्हणलं की उठावं लागतंय. जिकडं दिल्लीमध्ये मोदी मीडिया असेल, इकडं Patil media, Deshmukh media, Pawar media, Karad media असंच. आणि जेव्हा संपादक पत्रकार अडचणीत असतात, कुणीही माईचा लाल मदतीला धावून जात नाही. उलट पत्रकारावर वाईट वेळ आली तर हे आसुरी आनंद घेतात. मग आर पी I आहे, जानकर गट आहे, या सगळ्या गटाच्या लोकांना आता एवढ्या गाड्या द्यायच्या म्हणजे या उमेदवाराचं दिवाळा निघायची पाळी आहे. आणि
महायुतीमध्ये अं, महायुतीमध्ये काय रुसवे फुगवे असे काय झाले का तिथे काय लातूरमध्ये असं काय
नाही म्हणतात पण झालेले आहेत.
बस त्याचं काय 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 झालं ते?
आता काय ही सभा ते पहिलं प्रत्यय आहे की ज्या ठिकाणी माजी आमदार भालेराव जितले, जिथं जिल्हा परिषदचा माजी अध्यक्ष जितला, जिथले माजी आमदार गोविंदांना केंद्रे, पुन्हा बरेच म नगराध्यक्ष तिथले, आणि सभेला दीड दोन हजार लोक येत नाहीत. काय पोकटपणा लावलाय? आणि तुम्ही टीका करताय देशमुख असे देशमुख तसे वापरतात. अरे मग तुम्ही ताकद लावून कशाला सभा घेतली? एका हॉलमध्ये कार्यक्रम घ्यायचा ना. म्हणजे ही गटबाजी गटागट गिळणाऱ्याची गटबाजी आहे. आणि बोलायला नको. अहो निक उदगीर तालुका हा भ्रष्ट अधिकाऱ्याला सगळ्यात चांगला सेफ सेफ तालुका आहे. कुठल्याही डिपार्टमेंटच्याने तिथं जायचं, भ्रष्टाचार करायचा आणि सुरक्षित राहायचं. आणि कार्यकर्ते जिकडं गुत्ते, जिकडं परमिट रूमचं लायसन तिकडं कार्यकर्ते जातात. आणि शेवटी भीती आदरयुक्त भीती नेत्याची असली पाहिजे. अहो ती बिचारा उमेदवार असं धरून असल्यासारखं बसतंय आणि त्याला पैसेवाला असताना असाला आम्हाला त्याचे निम्मे पैसे असते ना. हे सगळे भाजपचे नेते अमित देशमुख, संभाजीराव, रमेश कराड, अभिमन्यू पवार, आम्ही वोट म्हणलं की कारण पैसा माझा आणि रुबाब तुमचा, काय चाललंय? अरे एखाद्याच्या, मी नेहमी नेहमी म्हणतोय ती कविता, गरीब बिचाऱ्या चिमणीला सगळे टपले चरण्याला, चिमणीला मग पोपट बोले काघ तुझे डोळे ओले, चिमणी म्हण पोप काय चिवताई चिवताई येतीस का माझ्या घरात बाई, नको बाई माझा घरटा वाहून गेला. म्हणजे नेमकं क्यू येते, क्यू क्यू येते की शृंगारे जे असं बसतात ना, अरे मला ज्या माणसानं कमीत कमी कमीत कमी पाच पन्नास कोटी रुपये खर्च केले महाराष्ट्रातल्या बोटावर मोजण्या इतक्या खासदारामध्ये सुधाकरराव शृंगारे एकमेव खासदार आहेत की ज्यांनी कुणाचा चहा पिला नाही, पैसे खाल्ले नाहीत. अहो तुम्ही जर सांगितलं माझ्या मतदारसंघात मला घेतल्याशिवाय फिरायचं नाही, म्हणजे का खासदार मोठा का आमदार मोठा हो? तर डॉक्टर काळगे अभी बच्चा है पॉलिटिक्स में का, और बड़े बच्चे ने छावाने बच्चे को, बिल्ली के बच्चे को छावाने पकडा है. शेवटी काळगे काय निव्वळच कामातून गेलेला माणूस नाही, त्यांच्या मागे ही मनी पॉवर मोठ्या प्रमाणात त्यांचे डॉक्टर कंपनी खर्च करत आहेत. पण त्या दोन तालुक्याच्या बाहेर काय, काळगेंचा तालुका निलंगा, आता खरी अटीतटीची निवडणूक निलंग्याची ठरणार आहे की संभाजीरावला सिद्ध करावं लागणार आहे की आमचे लोक हे कसे आहेत. तिकडे शिवरानपाळ आहे. म्हणजे आपण जर पाहिलं दुर्दैवानं लोकशाही रुजली नाही, म्हणजे जातीय जातीचं विष. मुस्लिम तर राम मंदिरमुळं मुस्लिम मतं किती टक्के मिळणार? असुरक्षित वाटतंय, मग त्यांना एकच मार्ग आहे मतपेटीतून. आणि अशा परिस्थितीत जर नेते सगळे नाटकं करणार असतील, त्यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालं रमेश कराडचं, मान्य आहे, ते नको. प्रदेशाध्यक्ष येतात आणि प्रदेशाध्यक्षाला जे बघायला मिळतंय, अहो कसला प्रदेशाध्यक्ष पाहिजे आत्ताच्या परिस्थितीत? अजितदादा आहे का रे गुरुजे बास खाले का रे, शेवटी ती हुकुमशाही वाटते. पण आज दुर्दैवानं हम करे सो कायदा, जिसमें हमारा फायदा वही हमारा वायदा, यामुळं सुधाकरराव शृंगारेंना धोका होऊ शकतो. खरं म्हणजे हे पब्लिकली म्हणतेच ना की श्रीलंका म्हणजे हनुमान म्हणतोय माझ्या शिफ्टीत मरण आहे तरी ते लंका जाळाय निघतोय, ते पाप मी करू आलोय. मला माहित आहे हे ऐकल्यानंतर ह्यांचे माझ्यावर डोळे वटारणार आहेत, जेलवडात द्या जाहिरात नसताना का द्या. पण मी सांगतो आजचं भाजपचं चित्र हे not good, not bad, not best. उलट काँग्रेसचं अत्यंत दयनीय अवस्था आहे. आपले हिरो अमित देशमुख, दुसरे हिरो विक्रांत गोजमगुंडे. अहो, ज्या विक्रांत गोजमगुंडेला महापौर होण्यासाठी भाजपचा एक माणूस फोडावा लागला आणि राष्ट्रवादीचा एक माणूस फोडावा लागला, ते काही पक्षाच्या मेहरबानी नाही. आणि सतत पक्षातला माणूस मोठा होऊ नये म्हणून सतत त्याच्या अंगावर माणसं घालायचा उद्योग चालले. त्याच्यामुळं उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणाऱ्यांनी. त्यामुळं ठामपणानं गेल्या वेळेस साडेतीन लाखांनी आले, मी म्हणतो साडेचार लाखांनी येणार, अजिबात नाही. साडेचार लाखांनी दोन अडीच ना आलं तरी नसीब. आणि खर्च करणार कोण? शृंगारे. आणि वाटप करणार कोण? हे बाकीचे कारभारी, राजाच्या घरी आणि मांडोळ कारभारी काय, आणि मांडोळ हे दोन तोंडी असतात. त्याच्यामुळं आज माझं वैयक्तिक मत आहे की ना शृंगारे यायची गॅरंटी, ना काळगे पडायची गॅरंटी. काळगेच्या मित्रमंडळीनं भरपूर यंत्रणा जर उभा केली तर चमत्कार घडू शकतो, अशा प्रकारचं लातूरचं चित्र आहे.
एक पुढचं चित्र असं आहे, वंचितनं काय केलं तिथं?
हा, वंचितचा आणखीन म्हणजे फॉर्म भरायची सुरुवात झालेली नाही. आता वंचितचा फायदा कोणाला होणार सांगा?
वंचित
वंचित कोणाचे मतं खाणार? काँग्रेसचे मतं खाणार. आणि वंचित जर उभा राहिला आणि चांगला उमेदवार राहिला, जे अशोकरावला पराभव स्वीकारावा लागला ना वंचितमुळे, दीड लाख मतं भिंगेसारख्या कॉमन माणसाने घेतले होते. आता तो काँग्रेसकडे परत चाललाय. त्याच्यामुळं लिंगायत मतं काय करणार, मुस्लिम मतं काय करणार, दलित मतं काय करणार, मराठा जरांगे फॅक्टर किती काम करणार, हा जरांगे फॅक्टर किती काम करणार.
मराठा आरक्षणाचं काय? मराठा आरक्षण
आता कसं आहे, सगळीकडेच असतात हे जास्त जातीची संख्या असलेले मतदार, हे सगळीकडे असतात. आणि आज जरांगे फॅक्टर असाच काम करेल, कारण जरांगे यांना अशोकराव चव्हाण भेटल्यापासून अगोदर ते म्हणजे हजार हजार अर्ज भरायचे. तुमच्या उस्मानाबादच्या जिल्हाधिकाऱ्यांनी म्हणले की मग इलेक्शन म्हणजे मशीनवर आपल्याला मत मतदान घेता येणार नाही.
घ्या, बॅलेट पेपरवर घ्यावं लागेल.
मग ह्यांनी काय केले, नाही म्हणजे तुम्हाला लढू वाटलं तर लढवा, कुणाला पाठिंबा द्यायचा तुमचं तुम्ही ठरवा. म्हणजे जरांगे सारखा मोठा माणूस, एवढा जनाधार असलेला मनुष्य आज गोंधळलेली अवस्था.
राजकारणामध्ये त्यांनी आले नाहीत.
कारण हा विषय लोकसभा लेवलचा नाहीच, हा लेवल विधानसभा. आणि गंमत सांगतो साहेब, भाजप एवढी डेंजर पार्टी आहे ज्यामध्ये आपण विनोद तावडे, विनोद तावडे नाही विनोद सावडे मी म्हणायचं, ज्यांना गृहमंत्र्याच्या केंद्रीय गाडीत बसू दिलं नाही, तिकीट दिलं नाही, तो माणूस आज एवढा पॉवरफुल झालाय. आणि काम दाखवायचं हो, तुम्हाला मंत्रीपद नाही मिळाले की रुसलं की मराठीत म्हण आहे चिरलीन रुसलीन कोपऱ्यात बसली काय, तसं भाजप एवढा चांगला पार्टी आहे, तिथं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ एवढा खतरनाक आहे, मला काही नेत्यांनी सांगितलं होतं की या टर्ममध्ये लातूरला मंत्रिपद मिळणार नाही, मिळणार नाही, मिळणार नाही. मांजर डोळे झाकून दूध पित आहे याचा अर्थ लोकाला दिसत नाही असं नाही. त्यामुळं प्रत्येकानं ज्याला मोठं व्हायचंय, एकच राजकारणात दोन अधिक दोन नाही, अजून दिलीपराव यायचेच. दिलीपराव काय खेळ खेळतात, कारण पॉलिटिक्समध्ये दिलीपराव एवढा मुरब्बी माणूस कुणी नाही. संभाजीराव आक्रमक आहेत, बोलतात, अभिमन्यू हुशार आहे, पण त्यांनी झोकून देऊन केलं पाहिजे ना. माझ्या कारखान्याला ते मदत करतात देशमुख, म्हणून जर कामचोर भूमिका, अंगचोर भूमिका घेणार असाल, अहो अंधारात सगळे एक होणार असतील, जनतेनं कुणावर भरोसा ठेवावा? दुर्दैव आहे लातूरचं की लातूरच्या जनतेला देशमुख मुक्त लातूर करायचं आहे, पण दुर्दैवानं ह्या सगळ्या नेत्यामुळं भाजपच्या जे चित्र चाललंय त्यामुळं मला गॅरंटेड, हे मोदी की गॅरंटी आहे आणि ह्यांच्या कोणाच्या मेहरबानीने येणार नाही. पडलं ह्यांच्यामुळं पडणार, आलं तर मोदी आणि शृंगारेच्या कामामुळे येणार. पण त्याच्या मजबुरीचा मानसिक त्रास, तुम्ही जर वेगवेगळ्या कार्यक्रमातले त्यांचे फोटो बघितले ना, आपण पोलीस स्टेशनमध्ये एखादा आरोपी बसला असतो ना, अरे काय झालं, मी एकदा म्हटलं अहो शृंगारे साहेब असं कसं, पण माझे शत्रू सगळेच, शृंगारे बी शत्रू, कराड बी शत्रू, अभिमन्यू बी शत्रू आणि संभाजीराव बी शत्रू.
काय कारण आहे?
आवडत नाही ना मला, खरं बोलायचं आहे. मी नेहमी माझं आत्मचरित्र लिहितोय, मीच माझा, मला जे पटत नाही ते पटत नाही. मला गोपीनाथराव मुंडे असताना पाशा पटेल मुंडे साहेबाकडे गेलते, बद्दल भाजपमध्ये प्रवेश करायचं म्हणते. मुंडे साहेब म्हणले त्यानं माझ्याच विरोधात एखादं स्टेटमेंट देईल, त्याला काय पाहिजे आपली सत्ता आल्यावर देऊ म्हणले. कारण मला ना साहेब कोणी पैसे बी दिले एका लिमिटच्या पुढे मी लाचारी करू शकत नाही. आणि इथं कसं आहे, आमचं व्हाईट शर्टवर शाहीचा डाग पडता, अबे टाळे सगळे धंदे तुमचे, तुम्ही अडवता जिरवता. अहो लोकांनी ठरवलंय परिवर्तन करायचं, पुन्हा एकदा करायचं. पण हे जर सत्सद्विवेक जागृत ठेवून तुम्हाला जे वाटतंय ते करा म्हणल्यावर काय लोकांनी आपली कास्तीत घालावी का? आणि एक काळ होता, एक नेते होऊन गेले लातूर जिल्ह्याचे, ते घरातून बाहेर पडले, रिकाम्या खिशानं बाहेर पडायचे, रिक्षावाल्याला पैसे नाही, चहावाल्याला पैसे नाही, राजा जरा ये जरा मंगाव नाश्ता, राजाने नाश्ता देऊन टाकायचा. तशा पद्धतीनं एखादं नाव होतं की त्याचं सगळं ते बघायचे. दुर्दैवानं शृंगारे खरं म्हणजे एखादा देशमुख पाटील मारवाडे असताना खरं त्यानं दाखवलं असतं, पण आता उमेदवार आहे, नवरदेव आहे, नवरदेवाला वराड सांभाळायचंय, करवले करवली सगळंच सांभाळायचं, पण हे सगळं वल्लवल्ली करायचीच भीती मला जास्त वाटते.
अच्छा, बघा, हे लातूरचे ज्येष्ठ पत्रकार रामेश्वर बद्दर सर, अतिशय सनसनीत आपल्याला त्यांनी मुलाखत दिलेली आणि खणखणीत. रामेश्वर बद्दर जे आहेत ते लातूरचे आहेत, मराठवाडा नेता त्यांचा पेपर आहे आणि त्या पेपरचे ते मुख्य संपादक मालक आहेत. राजकीय अनुभव, राजकीय आलेले त्यांना अनुभव, समाजामध्ये काय घडतंय, नागरिकामध्ये काय घडतंय, लोकशाहीमध्ये काय चाललंय आणि राजकारणामध्ये काय चाललंय याचा त्यांना चांगला अनुभव आहे. आणि त्यानिमित्तानं मी आज त्यांची लातूर लोकसभेची निवडणूक लागलेली आहे, त्या निवडणुकीच्या अनुषंगानं खास मी त्यांची आज सनसनीत मुलाखत दाखवलेली आहे. कशी वाटली मुलाखत तुम्हाला नक्की खाली कळवा आणि जर असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला उस्मानाबाद, लातूर, बीड या जिल्ह्यातील जर बातम्या पाहिजे असतील तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव, लातूर.